आणि त्याच वेळी दिंडोरी नावाचं जे क्षेत्र आहे तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना आई जगदंबा तुळजा भवानीचं दर्शन तिथं झालं होतं. तुळजा भवानीने तलवार दिली हे माहिती आहे, पण कुठं दिली हे कोणाला माहिती नाही आहे. मग सगळ्यांना वाटतं शिवनेरीवर दिली, कोण म्हणतं तुळजापूरला दिली, पण त्या दिंडोरी नावाच्या क्षेत्रामध्ये त्यांना ती तलवार दिलेली आहे. कारण तिने म्हातारीचं रूप घेऊन रात्रीच्या वेळी शिवाजी महाराज सगळं ते आणलेला खजिना जो होता लुटलेला तो सगळा तिथं थांबवून सगळे सैन्य सगळे माणसं त्या ठिकाणी थांबलेले होते. शिवाजी महाराजांना काही झोप येत नव्हती, कारण करत्या धरत्या माणसाला काही झोप निवांत झोप लागत नाही. म्हणून शिवाजी महाराज असे फिरत होते, एकटेच होते. त्यावेळी जगदंबा भवानी तुळजा भवानी माता प्रकट झाली आणि तिने सांगितलं, अरे तुला नुसती लूटच करायची नाही तर हे लुटणारे सुद्धा मारायचे आहेत. मग ह्या लुटणारे मारण्यासाठी आणि या महाराष्ट्राला, या भारताला स्वराज्य निर्माण करून देण्यासाठी तुझ्या हातात शस्त्र असलं पाहिजे. आणि ते शस्त्र तुळजा भवानी मातेने ती तलवार त्या ठिकाणी दिली होती. शिवाजी महाराजांना आधी ओळखलं नाही कोण म्हातारी आहे, म्हणून शिवाजी महाराजांनी तिला विचारलं होतं, कोण गाई तू, कोण गाई म्हटले होते. म्हणून त्या ठिकाणी त्या देवीचं नाव, आजही तिथे मंदिर आहे, आम्ही बघून आलो. दिंडोरीचे जे माऊली आहेत तर त्यांनी आम्हाला तो सगळा इतिहास सांगितला. त्यांच्या घरी आम्हाला ठेवून घेतलं आणि मंदिरात नेऊन सुद्धा दर्शन वगैरे घडवलं. ती कोणगाई माता म्हणून त्या नावाने आजही तिथे ती जगदंबा, ती भवानी त्या ठिकाणी आहे. आणि पाहता पाहता शिवाजी महाराज कुंडलिका नदीच्या उगमाच्या बाजूने त्या सह्याद्रीच्या डोंगरावरून खाली उतरले आणि इंद्रायणी मातेकडे जात असताना कुंडलिका नदीच्या किनाऱ्याने, तर मध्ये आपण पाहिलं ना नाणं म्हणून गाव लागलं आपल्याला, तर त्या नाण्यामध्ये ते थांबले आणि ते खजिना त्या ठिकाणी त्यांनी ठेवला. म्हणून तिथं ते खजिना तिथं ठेवल्यावर तिथून त्याची वाताहत केली, पण काही खजिना तिथं पडला होता असं सांगितलं जातं. आत्ताही ते गाव पेठेचं होतं शिवाजी महाराजांच्या काळापासून, तर तिथं अजूनही त्या ठिकाणी नाणे सापडत होते, म्हणून तिथं त्या गावाला नाणं असं नाव पडलं. असं इंद्रायणी मातेच्या तीरावरती ती कुंडलिका नदी येऊन मिळते, ते म्हणजे कामशेतच्या जवळ, कामशेत त्या बाजूला राहतं आणि कुंडलिका नदी उत्तर बाजूला मिळते. म्हणून अशी इंद्रायणी माता, अनेक तीर्थ इंद्रायणी मातेच्या तीरावरती आहेत. आपल्या महाराष्ट्राचं तर श्वास आहे ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज या दोघांचंही ठिकाण, त्यांची कर्मभूमी आणि समाधीभूमी त्याच ठिकाणी आहे. नव्हे नव्हे छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळसुद्धा इंद्रायणी माता आणि भीमा मातेच्या संगमावरती आहे. भीमा नदी ही जात असताना, कारण तिला कुठेतरी पुढे जायचं आहे, पण जाता जाता अनेक नद्यांना सुद्धा सोबत घेऊन चाललेली आहे. एका बाजूने भामा नदी येते, त्या भामा भीमाचा संगम सुद्धा आपण पाहिलेला आहे की शेल पिंपळगावच्या तिथे भामा भीमा नदीचा संगम आहे. तिला आणखी बऱ्याच नद्या त्या ठिकाणी येऊन मिळतात आणि पाहता पाहता पुढे कऱ्हा असेल, आणखी नीरा असेल, या नद्यासुद्धा भीमा नदीला येऊन मिळतात. घोड नदी असेल आणि नीराचा आणि भीमाचा जिथे संगम आहे तर ते ठिकाण आमच्या ताराबादकरांना चांगलं माहिती आहे, ते म्हणजे नरसिंगपूर. आणि भीमामाई तिचा प्रवास करत करत पुढे जात असताना भगवान महाविष्णू आता तयारीत होते, कारण कुठं जायचं म्हटल्यावर असं नटून थटून सा सावध झालं पाहिजे ना, नाहीतर मग गाडी दारात आल्यावर किंवा सगळे माणसं आवरून बसले का मग यांनी म्हणायचं पाच मिनिटं थांबा. मग भगवान महाविष्णू आवरून बसले ते म्हणजे द्वारका धामामध्ये. आणि द्वारका धाम असं आहे की द्वारका नावाची एक भगवत भक्त होती आणि त्या द्वारका नावाच्या स्त्रीने एवढी तपश्चर्या केली, एवढी तपश्चर्या केली की तिने सांगितलं, भगवान.